पावसाळा सुरू झाला की साथीचे आजार डोकं वर काढतात. त्यानंतर रुग्ण साहजिकच सरकारी इस्पितळांकडे धाव घेतात, तिथे उपचार घेतात आणि त्यानंतर सत्य समोर येतं की तिथे उपचार व्यवस्थित केले गेले नाहीत किंवा तिथे असुविधांचा डोंगर पाहायला मिळाला. अशा प्रकारच्या तक्रारी आजपर्यंत नेहमीच ऐकायला मिळाल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर रियालिटी चेक करण्यासाठी आपण सध्या आलेलो आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये. या हॉस्पिटलमध्ये आपण पाहिलं तर स्वच्छता चांगल्या प्रकारची ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आयसोलेशन वॉर्ड आहे हा, जे साथीचे आजार असतात त्या साथीच्या आजारांनी बाधित जे रुग्ण असतात त्यांना या वॉर्डामध्ये ठेवलं जातं. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर विशेषतः या वॉर्डाची जी आहे निर्मिती केली गेलेली आहे. या वॉर्डामध्ये 14 खाटा आहेत, त्यापैकी एकच खाट इथे रिकामी आहे, बाकी 13 खाटांवर रुग्ण या ठिकाणी उपचार घेत आहेत. आणि या रुग्णांशी जेव्हा आपण बातचीत केली तेव्हा इथे कुठल्याही प्रकारची असुविधा नाही असं या रुग्णांचं म्हणणं आहे. सुविधांच्या बाबतीत बोलायचं झालं तर इथे कशा सुविधा आहेत, म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलशी कंपेअर केलं तर तितक्या सुविधा आहेत का, किंवा स्वच्छता किंवा इतर सरकारी हॉस्पिटल जसे असतात तसं हे हॉस्पिटल आहे का?
नाही, प्रायव्हेटमध्ये स्वच्छता असतात पण सरकारीमध्ये पण स्वच्छता आहे, चांगले आहेत व्यवस्थित आणि एकदम म्हणजे साफसुथरी आहे एकदम. ह्याच्यात काय असुविधा अजिबात नाही आहे त्यामध्ये, कारण आजपर्यंत मी बघितलेलं आहे. मी जर स्वतः जास्ती पाणी टाकून जर व्यवस्थित ठेवलं, साफ केलं तर बाकीच्यांनी पण केलं तर ते व्यवस्थित राहू शकतं, एवढं मात्र मला कळतं आहे तेवढंच.
नक्कीच, तर पालिकेचं जितकं योगदान आहे, रुग्णालयाच्या स्टाफचं जितकं योगदान आहे, तितकंच रुग्णांचंही योगदान या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारची असुविधा या ठिकाणी नाही आहे, त्याचप्रमाणे कुठलीही अस्वच्छता या ठिकाणी नाही आहे. डॉक्टर नियमितपणे येतात आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा या रुग्णाला उपचारांनी आराम पडला नाही, तो या सरकारी हॉस्पिटलमध्ये येऊन उपचारांनी आराम पडला असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी स्वच्छता आहे किंवा जी सुविधा आहे ती चांगली आहे असं आपण म्हणू शकतो. निनाद करमरकर, ABP माझा, कल्याण.